कोल्हापूरच्या नांदणी मठानजीक वन विभागाच्या जागेवर माधुरी हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास वनतारा राज्य सरकारला मदत करणार आहे. महाराष्ट्रातील पाच प्रमुख ज्योतिर्लिंगांच्या आठशे ब्याऐंशी कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला मूर्त स्वरूप देण्यासाठी मंत्रालयीन स्तरावरील पाच वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती सरकारकडून करण्यात आली आहे. बीडच्या माजलगाव पत्रकार संघाच्या संकल्पनेतून रोटरी क्लबने सुरू केलेल्या हरित माजलगाव या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून शहरातील दोन किलोमीटर मार्गावर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आलंय. दृष्टीहीन विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कोथरूडमधील पुणे ब्लाइंड स्कूलमध्ये ऐकाकी या ऑडिओ लर्निंग लॅबची स्थापना करण्यात आली आहे. मेरा रेशम मेरा अभिमान अभियानांतर्गत जालना जिल्ह्यात दोनशे चार शेतकऱ्यांपर्यंत रेशीम शेतीचे तंत्रज्ञान पोहोचवण्यात आलंय. माणाच्या तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टकडून शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान बाजीराव रस्त्यावरील नुमवी प्रशालेत करण्यात आला. जागतिक पातळीवर लोकशाही संवाद बळकट करण्यासाठी एकशे तीस भारतीय आमदार अमेरिकेच्या बोस्टन शहरात होणाऱ्या National Conference of State Legislators समिटमध्ये सहभागी होणार आहेत. भारतीय क्रिकेटपटू ऋषभ पंतने कर्नाटकातील ज्योती कणबुरमठ या हुशार गरीब विद्यार्थिनीच्या शिक्षणाची फी भरून देशवासियांसाठी आदर्श निर्माण केलाय.